गेल्या अनेक दिवसांपासून बलात्काराच्या आणि क्रूर हत्येच्या घटनात झालेली वाढ महाराष्ट्राची सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय ओळख पुसून टाकली असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. बदलापूर, आळंदी आणि आता विद्येचं माहेरघर पुणे. स्वारगेट एस टी बस स्थानकात पहाटेच्या वेळी एका सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेला लैंगिक अत्याचार मानवतेला केवळ काळीमाच फासणारा नसून तो मान शर्मेनं खाली घालायला लावणार आहे. या प्रकरणात नेमकं काय घडलंय जाणून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. स्वारगेटवरून फलटणला जाण्यासाठी सव्वीस वर्षीय तरुणी लवकर पोहोचायचं असा विचार करून सूर्य उजडायच्या आतच एस टी बस स्थानकात फलटावर फलटणला जाणाऱ्या बस उभ्या राहतात तिथे जाऊन बसली. पुढे काय लिहून ठेवलंय याचा मागमूसही तिला नव्हता. तेवढ्यात कुणीतरी अनोळखी मुलगा तिच्या समोर आला आणि तिला अतिशय सौजन्याने व नम्रतेने कुठे जायचं म्हणून विचारलं. तिला ताई असं संबोधल्याने तिच्या मनात संशय निर्माण झाला नाही आणि तिथेच तिचा घात झाला. तिने फलटणला जायचं आहे असं सांगितलं तसं फलटणची बस तिकडे बाजूला लागली असल्याचं त्याने तिला सांगितलं. तिच्याशी गोड बोलून तिला एका बसकडे घेऊन गेला. तरुणीनं बसमध्ये पाहिलं तर तिला अंधार दिसला. तिला शंका आली आणि तिने बोलून दाखवली तर त्याने तिला मोबाईलचा टॉर्च लावून बघा, आतमध्ये प्रवासी आहेत असं सांगितलं. Shivshahi बसच्या काचा काळ्या असतात, त्यात वेळ पहाटेची. ती बसमध्ये चढली तसा तोही तिच्या मागे चढला आणि तिच्यावर अघोरी आणि क्रूरपणे बलात्कार केला, आरडाओरडा केला आणि याची वाच्यता कुणाकडे केली तर ठार करेन अशी धमकीही तिला दिली. नराधमाने शरीराचे लचके तोडल्यानंतर तरुणी स्वारगेट डेपोतून बाहेर आली. मित्राला फोन लावला आणि मित्राने पोलीस ठाण्यात तक्रार करण्यास सांगितलं. पीडित मुलीने सकाळी नऊच्या सुमारास तक्रार दाखल केली. पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि आरोपी दत्तात्रय गाडेची ओळख पटली. पोलिसांची पथके त्याचा शोध घेत आहेत. दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार आहे. यापूर्वी तो सोनसाखळी चोरीसारख्या गुन्ह्यात अटक झाला होता. तो जामिनावर बाहेर होता. आता प्रश्न हा आहे की स्वारगेट सारख्या मोक्याच्या ठिकाणी असणाऱ्या एस टी बस स्थानकावर जर मुली, महिला सुरक्षित नसतील तर महाराष्ट्राचा या अपेक्षा आणखी किती विकास करायचा आहे? याच बस स्थानकात शिवशाही बसमध्ये कंडोम, साड्या, अंतर्वस्त्र असे अनेक गोष्टी दिसून आल्या आहेत. विकासाच्या मोठ्या मोठ्या पुड्या सोडण्यापेक्षा येथील मुख्य प्रश्नांवर लक्ष केंद्रित केलं तर किती बरं होईल. खिशात नाही आणा अन मला आमदार म्हणा अशी येथील राजकीय नेत्यांची अवस्था झाली आहे. अर्थात याला जबाबदार कोण याचे चिंतन आपणच केलं पाहिजे, नाही का? तुर्तास येथेच थांबते आणि आपली रजा घेते. तोपर्यंत पाहत राहा Iblis.